हॅलो सगळ्यांका खूप नमस्कार. तर मी अमिता. कशी आसात सगळी? मस्त मजेत ना? प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा इलेले असतले हत आणि सगळी त्यामुळे मस्त मजेत आनंदात आसतलीच असत, कारण गणपती बाप्पा इले आहेत प्रत्येकाच्या घरात. सकाळी सकाळीच कचरो काढूक माका गावलो नाय गॅलरीतलो, फक्त बाकी सगळ्या घरातलो मी कचरो काढलेलो आहे. हयलो कचरो काढूचो रवलेलो तर मी ह्यो काढून घेते. जरा सुकला, पाऊस जरा कमी होतो आणि मग सुकला आणि म्हटलं कचरो काढून घेऊया. आणि मी हो दे देवाऱ्यात जी आमची मूर्ती असते ना छोटीशी पितळीची, त्याच्या तेका मी नमस्कार करते. आणि नंतर मग मी उंबऱ्याची पूजा केलं आहे. आम्ही माझी आई अशीच करायची पूजा. माका हसा नको कोणी, कारण मी अगदी शास्त्र शास्त्रशुद्ध पद्धतीन सगळा करते असा नाही. जसा जमात जसा लक्षात येत तसा मी करत असते. आणि बाहेर ना एवढं प्रचंड पाऊस असा ना काय विचारू नका.
लम्बोदरं पंचमं च षष्ठमं विकटमेव च सप्तमं नवमं भालशतो गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यया पठेन्न.
सकाळपासून जरा बरं होतो आणि आता जो काय सुरू केलेला ना पावसान, साडेदहा पावणे अकरा वाजले असतील आता. आणि ह्या आमचा गुलाबाचा सुंदरसा फूल बघा. आज गणेश चतुर्थी असा आणि लाल फूल धरलेला असा. पाऊस तर प्रचंड पडता बघा, म्हणजे भरपूर म्हणजे भरपूरच प पडलो आणि परत गॅलरी सगळी आमची भिजली.
नमस्कार.
आणि त्याच्यानंतर ना मी शुभेच्छांचो एक छोटंसं व्हिडिओ बनवलं आहे, ते तो तुम्ही काल बघितलेला असताला असंच.
आजपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवाचे तुमका सगळ्यांका मनापासून खूप शुभ.
आणि नंतर मग मी ड्रेस तोच ठेवले, कारण परत म्हटलं आणि जेवणाक उशीर होऊक नको म्हणून मग मी त्याच ड्रेसवरती सगळं जेवण वगैरे केलं आहे आणि नंतर परत ड्रेस चेंज केले जेवण सगळं झाल्यानंतर. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओत तुमका दोन ड्रेस दिसतले. म्हणजे म्हणजे ह्या सगळ्या मी एक्सप्लेन कशासाठी करते, म्हणजे कोणाक तरी वाटत एका दिवशीचो एक व्हिडिओ आणि दुसऱ्या दिवशीचो एक व्हिडिओ, तर एका दिवशीचे गणेश चतुर्थीच्या दिवशीचेच सगळे हे माझे व्हिडिओ असत. आणि हे मी लसूण सोलतंय, कारण मी आता करते तिखट आमटी. आणि तिखट आमटी ना यावर्षी पहिल्यांदाच, म्हणजे एवढे चतुर्थी गेले ना माझ्या आयुष्यातले, तेवढ्या चतुर्थीमध्ये पहिल्यांदाच मी तिखट आमटी खाते, नाहीतर गोड्या डाळीशिवाय मी कधी काय खाऊक नाही होते. आणि ह्यो माझ्या डोळ्यात कांदो झोमलो, कधीतरी कांदो झोमता माझ्या डोळ्यात, कधी कधी नाही झोंबत. तर नंतर मग ह्यो कुकर लागता, भाताचो कुकर चालू असता.
लाईट गेली. सणासुदीचा पण हेंका काय करूचा असतात कामा.
प्रचंड पाऊस असल्यामुळे काहीतरी लाईटीचे मध्ये मध्ये प्रॉब्लेम होत असतले असत. पण सणासुदीची लाईट जाणं नको वाटता, खूप कंटाळा येता. आणि माझ्या कुकरचे शिटिये झालेले असत. आणि मी आता ही करतले बटाट्याची भाजी, गोडी बटाट्याची भाजी मी करते. त्याच्यामध्ये मी लसूण बिसून काय टाकत नाही.
जिरा मोहरी फोडणीत घालायचा. जिरा चा मोहरी चांगली तडतडली की नंतर मग कांदो आणि मिरची घालायचा आणि नंतर मग त्याच्यामध्ये चिरू बटाटे सोलून चिरून ते घालायचे व्यवस्थित. आधी उकडून घ्यायचे बटाटे आणि मग त्याच्यामध्ये हळद, थोडीशी साखर मी घालते. नाही आवडली तुमका तर तुम्ही नाही घातलात तरी चालतं. आणि व्यवस्थित परतल्यानंतर त्याच्यात आपण खोबरा घालायचा.
डाळीक कळी येसर ना म्हटलं तुमका मी पाऊस काय करता तो दाखवतोय. पावसाचा म्हटलं धुमशान दाखवूया. भयानक पाऊस पडता. आता मध्ये थांबलेलो पाऊस परत सुरू केल्यान तुमका दाखवते. वारा आणि पाऊस असा. रात्री पण मोठा जोराचो वारा आणि पाऊस येऊन गेलो. तुमका दाखवतय हे बघा. ह्यो जबरदस्त पाऊस पडता, जबरदस्त. ह्यो बघा. मागाशी संतोषचो फोन इलेलो माका. ते म्हणाले अजून आमचो गणपती आसनावर बसवूक नाही असं म्हणजे.
गणपती बाप्पा मोरया.
चला तर आमरडच्या म्हणजे माझ्या सासरच्या गणपतीची पूजा बघूया आपण.
गणपती बाप्पा मोरया. जरासो सारको होय, जरा दोन इंच. बस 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 बस.
दिलो बरोबर.
होय,
शाबास.
त्याचाय शूटिंग करीत बसा काय.
हो, करतो.
आणि माका पूजा करूचे आसत बाकीचे. जरा हाताबरोबर पा का टेबलाच्या खाली पण काढ, थंयसर तो नारळ ठेवू खयो.
दरवर्षी ना आमचा घर, आमरडचा घर म्हणजे माझा सासर, पंधरा ते वीस माणसांनी भरलेला असता, अगदी गजबजलेला असता. यावर्षी अशी चतुर्थी म्हणजे माझ्या बघण्यातली माझ्या लग्नानंतरची ही पहिलीच चतुर्थी मी बघते की घरात माणसं एकदम कमी, बरोबर फक्त पाच, मोजून पाचच माणसं आमच्या आज घरात असत चतुर्थी दिवशी.
आता धूप आणि अगरबत्ती फिरव.
नाहीतर आमचा घर दरवर्षी भरपूर भरलेला असता. अगदी वीस ते पंचवीस अशी म्हटलास तरी चला, सगळी जणं इली जर तर पंचवीस माणसांना आम्ही जप ज जमतव. तर हे माझे मोठे दीर असत, ते गणपतीची पूजा करतात आणि हे माझे मिस्टर आणि त्याच्यानंतर दिरांचा मुलगा म्हणजे माझा पुतण्या, तो आता पूजा करतलो भूषण.
श्री गणेशाय नमः.
जय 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 राम. आ, भारी भारी.
माझ्या नवऱ्याक ना काय पदार्थ बनवची खूप हौस आसा आणि हे मोदक बनवण्याचे प्रयत्न चालू असत. करतात कशे तरी आपले वाकडे तिकडे पण करतात. म्हणजे वाकडे तिकडे म्हणजे कसं त्यांका सवय नाही असा म्हणून अतिशय आर्टिस्ट असत ते, मोठे कलाकार असत, त्यांका मोदक जमाचे नाही असा होणार नाही. सतत केल्याने तर शंभर टक्के त्यांका मोदक जमतले. आणि ती माझी जाऊ असा, मोठी जाऊ, आणि ती पण तिचे मात्र छान मोदक होतात.
बाहेरच्या तारेवर आहे काकीकडे.
सतत करत राहिला की छानच होतात. आणि नंतर दरवर्षीप्रमाणे नैवेद्य पहिल्या दिवशी पाच नैवेद्य दाखवले जातात ग गणपतीच्या समोर पाच वाडये, आम्ही इकडे मालवणी भाषेत वाडये म्हणतो, तर असे मा वाडये पाच ठेवले जातात. आणि ते छोटे छोटी पानं असत ना ती बाहेर तिकडे कौलांवरती ठेव ठेवली जातात पहिल्या दिवशी.
सगळा शूटिंग होता. म्यूट करून टाक, नाही तर तू गेलस.
आणि माका वाटतं गौरीच्या दिवशी अशी ती छोटे छोटे सात की काय सात आठ वाडये असतात ते ठेवतात. त्याप्रमाणे हे वाडये काढण्याचं काम चालू असा, म्हणजेच नैवेद्य. आणि दरवर्षी हे आमचे संतोष घाडी मात्र कायम नैवेद्य ठेवण्याचा काम करतात. आणि ही आमच्या गणपतीची काही छान असे घेतलेले हे फोटोज असत, व्हिडिओज असत. मागे जे दोन खांब दिसतात ना गणपतीच्या बरोबर साईडला, ते संतोषने केलेले असतात. दरवर्षी काही ना काही संतोष छानसाचं डेकोरेशन करतातच. आणि बाकीचं डेकोरेशन माका वाटतं भूषणने केलेला असतला.
पाऊस गेलो असा आणि आमचं जेवण पण पूर्ण झाला, पण आम्ही आणि आई अजून जेवची असो. बाहेर इल्लय थोडेसे पक्षी माका दोन दिसले म्हणून, पण ते गेले. माझी असं चाहूल बघितले आणि गेले. आणि मी ड्रेस पण बदललाय. मगाशी मी व्हिडिओ शूट करूचा होता, म्हणजे मी गणपतीची शुभेच्छा देण्यासाठी मी तो ड्रेस घातलेला आहे आणि मग तसंच ठेवलाय तो, कारण जेवणात परत आणि उशीर नको होत जाक म्हणून. आणि आता परत मी हा ड्रेस बदललाय. पक्षी बिचारे गेले. आंब्याच्या झाडावर दिसतात बघा, पण नाही पळाले. माझी जरा जरी चाहूल लागली ना की ते पळतात. आणि आमची मांजर कंपनी दाखवते तुमका. काय रे दादू, ए दादू, आणि दादूची मॉम काय म्हणते? आ दादू केवढा, दादूची मॉम केवढी. चिमण इकडे बघ, चिमण्या चिमण्या चिमण गो चिमण गाढवा.
जेवचा नाही हा? आ ओय दादल्या, जेवचा नाही तुका? चिमण्या काय तुका दिसलं गो सरबरीत? हा केवढी पावसाची सर येऊन गेली मोठी. आता पावणे दोन वाजले असत आणि आता आम्ही जेवतलो. बाबांचा जेवण झाला, आता आम्ही जेवू. आता आई काय काय करता बघतय. हा ये. आई वॉशरूमला गेलेली तर म्हटलं तिका बघूक गेले, तिका बघूचा लागता, आणूचा लागता उठवून परत. परत एकदा बघूया आपण पक्षी दिसतात काय. हा चाहूल जरा तरी लागली तरी पळतात बाबा, काय सांगायचं ह्यांचा. गेले. असो, आता पोटात मात्र भूक लागलेली असा, जेवून घेतो मी आणि आई. तिखट डाळ, गोडी बटाट्याची भाजी आणि खीर रव्याची.
तर video like, share, comment, subscribe आणि फॉलो नक्की करा. Bye bye, take care. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Ganpati Bappa Morya.